मित्रांनो, हे इथे 3 जिल्हे आहेत. हे जे मंदिर आहे हे मंदिर आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. त्यानंतर आम्ही जिथून एंट्री केली, जे पाठीमागे पार्किंग स्थळ दिसते ते आहे अकोला जिल्ह्यामध्ये. आणि आता जिथे तुम्हाला मी मामा भाचा यांचा डोह दाखवणार ते आहे अमरावती जिल्ह्यामध्ये. असे 3 जिल्हे आणि 3 नद्या या ठिकाणी, अर्थात वारी हनुमान या ठिकाणी असे 3 जिल्हे आणि 3 नद्या यांचा संगम आहे. मित्रांनो, आपण आलेले आहोत सध्या अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुकापासून 20 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वारी हनुमान या तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी. हे तीर्थक्षेत्र सातपुड्याच्या पायथ्याशी आहे. याच ठिकाणी बाजूला वान प्रकल्प, जो खूप मोठा प्रकल्प आहे, वान धरण ज्याला आपण म्हणतो, वान नदीवर उभारलेलं ते धरणसुद्धा या ठिकाणीच आहे. सध्या आपण वारी हनुमान या ठिकाणी आलेले आहोत. उजव्या बाजूलाच पार्किंग आहे. पार्किंगमध्ये गाडी लावल्याच्या नंतर आपण या कमानीमधून आतमध्ये शिरतो, उतरतो.
जंगल आहे इथं. सर, इथं मामा भांज्याचा तलाव आहे,
मित्रांनो, आपण आलेलो आहोत वारी हनुमानला. वारी हनुमान अकोला, बुलढाणा या जिल्ह्याच्या आणि अमरावती या जिल्ह्याच्या सीमेवर आहे.
त्याच्यात पोहू शकत नाही, त्याची खोलीचा अंदाज नाही. हे इथंच आहे समोर. तुम्ही आले नाही का याच्या गणपती?
आणि या वारी हनुमानला जे मंदिर आहे ते समर्थ रामदासांनी या मंदिराची स्थापना केलेली आहे.
आम्ही आलो. तेच तर करतो.
त्याच मंदिराचं दर्शन घेण्यासाठी इथे आलेले आहोत. याचं वैशिष्ट्य, येथील इतिहास मी तुम्हाला या व्लॉगमध्ये सांगणारच आहे. तसं तर वारीचा मारुती म्हणून अनेक गावामध्ये मारुती अर्थात बजरंगबली आहेत, परंतु हा वारी हनुमान यासाठी प्रसिद्ध आहे की रामदास स्वामींनी हे मंदिर स्वतः स्थापन केलेलं आहे आणि म्हणून हे विदर्भातील एकमेव हनुमान पीठ म्हणून ओळखले जाते.
ते माहीत पण जात नाही.
इतिहास सांगतो की 1644ला या ठिकाणी जे हनुमानाची मूर्ती आहे ती मूर्ती श्री समर्थ रामदास स्वामी यांनी स्थापन केलेली आहे आणि म्हणून या ठिकाणाला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्याबरोबरच आसपासचा निसर्ग आणि या ठिकाणचं 3 नद्यांचा संगम असं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य वारी हनुमानचं आहे. आपण मंदिराकडे जात आहोत दर्शनासाठी. मित्रांनो, याच मंदिरामध्ये जानेवारी 2025मध्ये पुजाऱ्याला बांधून चोरट्यांनी 5 किलो चांदी आणि 1 लाख रुपये अशी एक धाडसी चोरीसुद्धा केली होती. आपण आलेले आहोत सध्या समोरचे महादेवाची पिंड आणि गोमुखातून जी धार पडते ही गरम पाण्याची धार आहे असं सांगण्यात आलं.
आणि ही एका नदीची धार आहे असे आम्हाला येथे सांगण्यात आलं. जटाशंकर महादेव मंदिर असं छोटेसे एक तिथे पिंड आहे. त्यानंतर मुख्य मंदिराकडे आम्ही जात असताना उजव्या बाजूला सुंदर हे बघा सुंदर दृश्य आपल्याला दिसते, कारण याची स्थापनाच एका डोंगरावर केलेली आहे आणि ते बांधकाम त्याचबरोबर तिथलचं निसर्ग सौंदर्य आपल्याला भुरळ घालते. विदर्भातील अत्यंत सुप्रसिद्ध असणारा रोडगा अर्थात रोडग्याचा भंडारासुद्धा वारी हनुमानला आपल्याला अनुभवायला, चव घ्यायला मिळते, परंतु ते विशिष्ट वेळीच. सध्या हिवाळा नेमकाच सुरू झालेला असल्यामुळे सध्या रोडगे इथे केले जात नाहीत. मात्र पुढे काही दिवसाच्या नंतर रोडग्यांचे नवस, रोडग्यांचे भंडारे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तसे तर समर्थ रामदास स्वामींनी युवकांना तंदुरुस्त ठेवण्यासाठी आणि युवकांना एकत्रित करण्यासाठी बजरंगबलीचे जास्तीत जास्त मंदिरं अनेक गावामध्ये स्थापन केलेले आहेत. समर्थ रामदासांनी प्रत्येक गावामध्ये, अनेक गावामध्ये बजरंगबलीचे अर्थात मारुतीचे मंदिर स्थापन केलेले आहेत. त्यापैकी विदर्भातील हे मारुतीपीठ आणि हीच ती मूर्ती जी इसवी सन 1644 साली समर्थ रामदासांनी स्वतः प्राणप्रतिष्ठा करून स्थापन केलेली आहे. याच मूर्तीचं 5 किलो चांदी आणि याच मंदिरातून याच ठिकाणावरून जवळपास 1 लाख रुपये दानपेटीची रक्कम चोरट्यांनी पुजाऱ्याला हातपाय बांधून चोरी करून नेली होती आणि त्याचमुळे पुजारी आम्हाला येथे व्हिडिओ किंवा फोटो घेण्यास मनाई करत होते. परंतु त्यांना विनंती केली की वारी हनुमान सोशल मीडियावर जर गेलं तर इतरांनासुद्धा या ठिकाणाबद्दल माहिती पडेल, म्हणून त्यांच्या परवानगीने आम्ही थोडी का होईना बजरंगबलीच्या या मूर्तीचा व्हिडिओ घेतला.
त्यांनी स्थापन केलेली.
बजरंगबली अर्थात हनुमान म्हणजे शौर्याचे आणि शक्तीचे प्रतीक आहे आणि म्हणून प्रत्येक गावामध्ये आपल्याला हनुमानाचं मंदिर दिसतेच दिसते.
कौंडण्यपूरजवळ एक गाव आहे, त्या कौंडण्यपूरच्या शेजारी एक कोणतं तरी गाव.
दर्शन करून बाहेर आल्यानंतर हे मंदिराच्या बाहेरचं हा सुंदर आणि निसर्गरम्य आणि शांत परिसर आपल्याला दिसतो. बाजूलाच श्रीराम मंदिर, त्याचं सुद्धा आपण दर्शन घेणार आहोत.
हे श्रीराम मंदिर आहे. या मंदिराच्या बाजूलाच समर्थ रामदास स्वामी यांची सुद्धा इथे आपल्याला दर्शन घेता येईल. हे मंदिर आहे आणि मंदिराच्या डाव्या बाजूला परत एक महादेवाचं छोटं मंदिर आहे आणि या मंदिराचा कळस मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या प्रकारचं हे मंदिर आहे जे आपल्याला पार्किंग ठिकाणावरून सुद्धा खूप सुंदर दिसते. त्यानंतर हे समर्थ रामदास स्वामी, जिथे आपण मंदिराच्या समोरच आपल्याला समर्थ रामदास स्वामी तिथे दिसतात. यानंतर आम्ही आता जात आहोत मामा भाचे या कुप्रसिद्ध डोहाकडे.
मित्रांनो, हे इथे 3 जिल्हे आहेत. हे जे मंदिर आहे हे मंदिर आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. त्यानंतर आम्ही जिथून एंट्री केली, जे पाठीमागे पार्किंग स्थळ दिसते ते आहे अकोला जिल्ह्यामध्ये. आणि आता जिथे तुम्हाला मी मामा भाचा यांचा डोह दाखवणार ते आहे अमरावती जिल्ह्यामध्ये. असे 3 जिल्हे आणि 3 नद्या या ठिकाणी, अर्थात वारी हनुमान या ठिकाणी असे 3 जिल्हे आणि 3 नद्या यांचा संगम आहे.
ही वान नदी, वान नदीच्याच मध्ये आपल्याला हा कुप्रसिद्ध यासाठी मी म्हणतोय की यामध्ये 100 ते 150 लोकांनी प्राण गमावले असा हा मामा भाचा डोह आहे. इथे वॉर्निंगसुद्धा आपल्याला वाचायला मिळते. त्या डोहाच्या शेजारी आसरा मातेचं मंदिरसुद्धा आहे. हा मामा भाचा डोह चांगलाच प्रसिद्ध आहे, परंतु कुप्रसिद्ध असं म्हणावं लागेल. बिचाऱ्या त्या डोहाची तरी काय चूक आहे त्यामध्ये, कारण त्यामध्ये आम्ही सखोल माहिती विचारली असता त्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये कपार आहेत, म्हणजेच खडकाच्या कपारी आहेत, खडक आहे, मोठे मोठे दगड आहेत. कोणी जर पोहण्यासाठी उडी मारली, एखाद्या दगडामध्ये पाय फसून आतमध्ये जर तो राहिला असेल किंवा एखाद्या कपारीमध्ये गेला असेल तर त्याला बाहेर येताच नाही आलं. तर अशा प्रकारे जवळपास 100 ते 150 लोकांनी प्राण गमावला असं इथे सांगण्यात आलेलं आहे. परंतु इथे चमत्कार वगैरे असं काहीही नसून ती एक भौगोलिक गोष्ट आहे. आशा करतो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर इतरांना शेअर करा, लाईक करा आणि फॉलो आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.